नमस्कार, आज नऊ जानेवारी आणि सकाळचे साडे अकरा वाजले. तर आपण बघूया आज दिवसभरामध्ये पावसाची परिस्थिती काय आहे. जसे की आता सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर राज्यामध्ये ढगाळ हवामानासह पाऊस सुरू आहे आणि रात्री देखील आपण अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस देखील झालेला आहे. जसे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, त्यानंतर सांगली, कोल्हापूर या ठिकाणी आणि सकाळी देखील आपण उशिरापर्यंत पावसाचा अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस देखील आता सध्या चालू आहे. पुण्यामध्ये असेल, त्यानंतर कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये आणि सोलापूरच्या देखील अतिदक्षिणेकडील विभागामध्ये, त्यानंतर बीड, जालनामध्ये देखील हलका पाऊस, हलके थेंब, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील काही ठिकाणी हलके थेंब, त्यासोबत अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील अशा प्रकारची स्थिती आहे. आणि हे जे वातावरण आहे तर हे काहीसं निवळणार आहे आणि त्यानंतर दुपारून जी पावसाची शक्यता आहे ती देखील तयार होणार आहे. जोपर्यंत हे ढगाळ वातावरण निवळत नाही तोपर्यंत पावसाची शक्यता वाढत नाही. तर काल देखील अंदाज दिलेला आहे, त्याचप्रमाणे अंदाज राहणार आहे की उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार या ठिकाणी काहीशी गारपीट किंवा हलकी गारपीट होऊ शकते अशा प्रकारची स्थिती आहे. खूप मोठं पावसासाठी आणि गारपीटसाठी मोठं वातावरण नाही आहे. आपण हे देखील शेतकऱ्यांना या संदर्भात थोडीशी कल्पना दिलेली आहे की पाहिजे त्या प्रमाणामध्ये वातावरण अनुकूल नाही, तरी पण पाऊस देखील होणार आहे. तर नाशिकमध्ये देखील ही काहीशी स्थिती असेल आणि पाऊस जर बघितला आपण तर कोल्हापूर, त्यासोबत सांगली, सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अहमदनगर या ठिकाणी देखील काहीसा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी देखील पावसाची बऱ्यापैकी शक्यता आहे आणि त्याच्या खालोखाल सोलापूर, त्यानंतर धाराशिव, बीड, जालना, च बुलढाणा या ठिकाणी देखील राहणार आहे. आणि पूर्वेकडील विभागामध्ये जे असेल तर ढगाळ हवामानासह क्वचित पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये, यवतमाळमधील देखील शेतकऱ्यांची विचारणा आहे, परंतु या ठिकाणी सध्या तरी फारशी शक्यता वाटत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आपण या संदर्भाची देखील या अगोदर देखील पूर्व पूर्वकल्पना दिलेली आहे की फार तर अमरावती, त्यासोबत अकोला या ठिकाणी पावसाची शक्यता आपण शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि या विभागामध्ये पावसाची शक्यता पहिल्यापासूनच आपण कमीच सांगितलेली आहे. तर काही जो बदल असेल तर तो आपण कळवत असतो. त्यानंतर संध्याकाळी देखील व्हिडिओ देणार आहे. तर जे नवीन शेतकरी असतील चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला मान्सून दोन हजार चोवीस दिलेला आहे तो देखील बघा, कारण की आजकाल बहुतेक असे आपल्याला व्हिडिओ बघायला मिळत असतील की खूप मोठा भीषण दुष्काळ पडणार आहे दोन हजार चोवीसमध्ये. तर आपण देखील अभ्यास अंदाज दिलेला आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.